भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. परभणी येथील पोलिसांनी बौद्ध समाजावर पोलिसांनी अमानुषपणे लाठीचार्ज केला. पोलिसांनी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी पोलीस याला पोलीस कोठडीत मारहाणीत मृत्यू झाला. याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे. जो कोणी पोलीस अधिकारी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस जबाबदार असेल यांच्यावर गुन्हा दाखल करा, अशी मागणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने शेगाव तहसीलदार यांच्यामार्फत राज्यपालांना निवेदन देण्यात आले.
सोळा बारा दोन हजार चोवीस सोमवार या दिवशी या ठिकाणी शेगाव तहसीलमध्ये परभणीमध्ये घडलेली जी घटना आहे,
यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे किशोर शेगोकार, वंचित तालुका अध्यक्ष दादाराव अंभोरे, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष दाभोळे यांच्यासह बौद्ध बांधव उपस्थित होते.
संविधान त्या ठिकाणी दोन देशद्रोही व्यक्तींनी जी होती तोडफोड करण्यात आलेली आहे. त्याचा निषेध मोर्चा जे काही भारतीय नागरिकांनी काढलेला होता, त्या निषेध मोर्चावर पोलीस प्रशासनाने जे कोम्बिंग ऑपरेशन केलं होतं, त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये एक झालेली अत्यंत दुर्दैवी घटना म्हणजे सूर्यवंशी सूर्यवंशी नावाचा असलेला एक भारतीय नागरिक त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये मृत पावलेला आहे. त्या असलेल्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. असलेल्या ज्या पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, त्यासाठी या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. त्याचबरोबर ज्या काही देशद्रोह्यांनी दोन देशद्रोह्यांनी या ठिकाणी जे प्रत तोडफोड केलेली आहे त्यांच्यावरसुद्धा कडक कारवाई केल्या गेली पाहिजेतच. एक व्यक्ती त्या ठिकाणी पकडला गेलेला आहे, दुसरा व्यक्ती आजही सरेआम फिरत आहे आणि असलेले जे संविधान रक्षक लोक आहेत भारतीय नागरिक, त्यांच्यावर मात्र या ठिकाणी पोलीस प्रशासन जोर जबरदस्ती करून एक प्रकारे हुकुमशाही करत आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं सुद्धा काम आहे की संविधानाचं संरक्षण केलं पाहिजे, संविधानानुसार कारवाई केल्या गेली पाहिजेत. परंतु आपल्याला वस्तुस्थिती अशी दिसून येत आहे की त्या ठिकाणी जे संविधान रक्षक आहेत त्या संविधान रक्षकावरच अमानुषपणे या ठिकाणी अत्याचार केला गेलेला आहे. आणि दुसरी ब बाब की ज्या पोलिसांना शांतता बाळगायला पाहिजे होती त्या ठिकाणी आपल्याला अनेक व्हिडिओ, अनेक बातम्यांमधून अशी माहिती समोर आलेली आहे की पोलिसांनीसुद्धा उभ्या असलेल्या गाड्या त्या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्या देशात लोकशाही असताना, लोकशाहीने या पोलिसांना अशा प्रकारे अधिकार दिलेले असताना पोलिसांनी या ठिकाणी जे काही शांतता पाळायला पाहिजे होती ते पाळताना आपल्याला दिसत नाही. या निवेदनाद्वारे तहसीलदार साहेबांना नम्र विनंती करण्यात येत आहे की या असलेल्या घटले घडलेल्या घटनेवर त्या ठिकाणी बारकाव्याने लक्ष देऊन सामान्य जनतेंना, भारतीय नागरिकांना न्याय देण्यात यावा, यासाठी या ठिकाणी तहसील शेगाव निवेदन देण्यात आलेले आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांना ज्या पद्धतीने भयंकर मारहाण झालेली आहे, हे शासकीय हत्याकांड आहे. तुम्हाला काय वाटतं?
त्या ठिकाणी आपल्याला असं दिसून येते की पोलीस कस्टडीमध्ये असताना त्या व्यक्तीचा अमानुषपणे मृत्यू झालेला आहे. जेव्हा त्यांचे असलेले फोटो आणि जेव्हा त्यांचे असलेले काही व्हिडिओ बाहेर आलेले आहेत तेव्हा त्यांच्या असलेल्या पाठीवर आणि मांडीवर काळे काळे असे डाग आपल्याला दिसत आहेत. अमानुषपणे पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांना मारहाण केलेलीच असावी असं त्याच्यामधून आपल्याला सिद्ध करता येते.
येथे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मृत्यू झाला. हा मृत्यू संशयास्पद असून याची सी I टीमार्फत चौकशी करावी आणि दोषी आढळलेल्या लोकांना कठोरात कठोर कारवाई करावी. आम्ही या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घडलेल्या घटनेचा जाहीरपणे निषेध करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी या भीमसैनिकाला मानपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय. परभणी येथे घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध आणि त्यात जो निरपराध जो व्यक्ती तरुण आहे आणि एल एल बीचा शिक्षण घेणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीला पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू होणं ही खरोखरच राजीलवाणी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. आणि जे संविधान रक्षणासाठी लोक रस्त्यावर उतरले होते त्या लोकांना कॉम्बिन ऑपरेशनद्वारे आपल्या ताब्यात घेऊन आणि पोलीस कस्टडी एखादा मृत्यू होईपर्यंत घटना घडते आणि जे संविधानाची तोडफोड करणारे आहेत ते सरेआम घुलतात किंवा त्याचा मास्टरमाइंड कोण आहे याची चौकशी न करता जे रक्षक लोक आहेत किंवा संविधानाप्रती जे आस्था आणि ते रस्त्यात उतरले यांना विनाकारण जेलात न टाकणे यासाठी आम्ही हे निवेदन माननीय तहसीलदारामार्फत राज्यपालांना, मुख्यमंत्री या साहेबांना पाठवलेलं आहे. आणि हे जे विनाकारणचे गुन्हे संविधान रक्षकावर जे लादण्यात आलेले आहेत ते त्वरित मागं घेऊन जे जे लोक जेलमध्ये आहेत त्यांना निर्दोष करून आणि जे खरोखर आप आरोपी आहेत त्या आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजेत यासाठी आम्ही हे निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.